नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वतःची दूध डेअरी उघडण्यासाठी आता 13 लाखाचे कर्ज, कर्जावरही 4.5 लाखाचे अनुदान. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार. कोरोना विषाणूमुळे देशातील शेतकऱ्यांवर आलेली संकटे कमी करण्यासाठी आणि त्यांना मदत मिळावी यासाठी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी नाबार्ड योजनेअंतर्गत नवी घोषणा केली आहे. देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी 30,000 कोटीच्या अतिरिक्त निधीची घोषणा केली आहे. दूध व्यवसाय योजनेअंतर्गत हा पैसा सहकारी बँकाच्या माध्यमातून सरकारला दिला जाणार असून देशातील 3 कोटी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. पशुसंदर्भाबरोबरच दूध व्यवसाय योग्य पद्धतीने चालावा यासाठी या दूध व्यवसाय योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील बेरोजगारांना स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला जाणार असून कर्जही दिले जाणार आहे. दूध व्यवसाय योजनेअंतर्गत दूध उत्पादनासाठी डेअरी फार्मची स्थापना करून पशुपालनाला प्रोत्साहन दिले जात आहे. देशातील कोणत्याही शेतकऱ्याला नाबार्ड या योजनेचा लाभ घेता येणार आहे. नाबार्ड योजनेचे लाभ शेतकरी, उद्योजक, स्वयंसेवी संस्था, संघटित गट, छोट्या मोठ्या कंपन्या, असंघटित क्षेत्र इत्यादींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दूध व्यवसाय योजनेअंतर्गत कर्ज देणाऱ्या संस्था. डेअरी फार्मिंग योजनेअंतर्गत हे कर्ज फक्त काही निवडक बँकाद्वारे प्रदान केले जाईल, ज्यामध्ये व्यावसायिक बँका, प्रादेशिक बँका, राज्य सरकार बँका, राज्य सरकार कृषी आणि ग्रामीण विकास बँका आणि नाबार्डकडून पुनर्वित्तासाठी पात्र असलेल्या इतर संस्था समावेश आहे. देशात दूध उत्पादन युनिट सुरू करण्यासाठी डेअरी उद्योजकता विकास योजनेअंतर्गत सबसिडी दिली जाते. तुम्ही नाबार्ड डेअरी योजनेद्वारे दूध उत्पादनासाठी प्रक्रिया उपकरणे खरेदी करू शकतात. या योजनेद्वारे तुम्ही 13 लाख रुपयापर्यंतचा दुधाच्या उत्पादनासाठी उपकरणे खरेदी केल्यास तुम्हाला त्यावर 25% अनुदान दिले जाते, म्हणजे 3.5 लाख रुपयापर्यंतचे अनुदान मिळते. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती सर्व अर्जदारांना योजनेअंतर्गत 4.5 लाख रुपयापर्यंतचे अनुदान दिले जाते. या योजनेत कर्जाची रक्कम बँकेकडून मंजूर केली जाईल आणि 25% रक्कम लाभार्थ्याच्या स्वतः द्यावी लागेल. या योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू असलेले सर्वजण थेट बँकेशी संपर्क साधू शकतात. योजनेअंतर्गत 5 गायीसह डेअरी फार्म सुरू करण्यासाठी लाभार्थी नागरिकाला खर्चाचं प्रमाणपत्र द्यावे लागेल. यासाठी सरकारला 50% पर्यंत अनुदान देते.
अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कोणता डेअरी फार्म उघडायचा आहे हे ठरवायचे आहे. जर तुम्हाला नाबार्ड योजनेअंतर्गत डेअरी फार्म उघडायचे असेल तर तुम्हाला तुमच्या परिसरात नाबार्ड कार्यालयात जावं लागेल. याबाबत तुम्ही तुमच्या बँकेत जाऊनही माहिती मिळवू शकतात. बँकेत गेल्यावर तुम्हाला सबसिडी फॉर्म भरून त्यात अर्ज करावा लागेल. जर कर्जाची रक्कम वाढली असेल तर त्या व्यक्तीकडे त्याचा प्रकल्प अहवाल नाबार्डला सादर करावा लागणार आहे. तर नाबार्ड योजनेअंतर्गत लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, जात प्रमाणपत्र, बँक खात्याचा कॅन्सल चेक, बँकेचा अर्हता प्रमाणपत्र, डेअरी प्रोजेक्ट रिपोर्ट इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे.
तर शेतकरी बंधूंनो, हे होती नाबार्ड योजनेअंतर्गतची सर्व माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.